Welcome back to my channel. तर ॲक्च्युली आजचा व्हिडिओ शूट करायचं कारण म्हणजे त्या दिवशी मी अशीच अचानक ही डाळ बनवली होती. सो म्हटलं चला एवढी छान बनली होती तर तुम्हाला दाखवूया म्हटलं ती. तर इथं बघा मी डाळी दाखवते अगोदर. ह्या वाटीने एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतलेली इथं. आणि इथं मी दोन टोमॅटो असे कट करून घेतलेले. तर इथं साधारण दोन अडीच ग्लास मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक दीड चमचा होईल एवढंच मी आपलं तेल घातलेलं आहे जे आपण भाजीला वापरणार आहे ते. अगदी थोडीशी मी इथं हिंग पावडर टाकलेली. आणि आता ह्या सगळ्या डाळी मी ह्या गरम पाण्यामध्ये घालून घेते कुकरमध्ये. इथं ॲक्च्युली माझ्या एका हातामध्ये मोबाईल होता, त्याच्यामुळे मला एका हाताने पटकन डाळ कुकरमध्ये टाकता नाही आली, थोडासा वेळ झाला. आणि त्याच्यानंतर इथं बघा अगदी पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. आणि हे जे आपण दोन टोमॅटो कट करून घेतले होते तर ते टोमॅटोही मी आता ह्या कुकरमध्ये घालून घेतलेले. त्याच्यानंतर मी इथं घालते नमक. इथं एक दीड चमचा मी नमक वापरलेला आहे. आणि मग आता इथं मी कुकरच्या शिट्ट्या करून घेते. काय असतील ते तुमच्या हिशोबाने तुम्ही द्या, मला इथं दहा बारा शिट्ट्या द्यायला लागतात. इथं आजीचा चहा चालू होता आणि आत्ती मला कणिक म्हणून देत होता. तोपर्यंत इकडे बघा आपली डाळ अशी मस्त अशी शिजलेली हे बघा. तर ह्याला एक छा एकसारखी छान अशी घोटून घेते मी. आणि इथं आता बघा तेल गरम केलेलं आहे मी मस्त असं. तर इथे अर्धा चमचाला थोडी कमी मी इथं मोहरी वापरलेली आहे, अर्धा चमचा जिरे वापरलेले तिथं, कढीपत्ता. आणि आता इथं आपण घालून घेणार आहे कांदा. मीडियम साईजचे मी दोन कांदे इथं मी बारीक असे कट करून घेतले होते. तर त्याला आता आपण छान असा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. सॉफ्ट झालं की आपण बाकी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. तर हे बघा इथं इथं बघू शकताय तुम्ही कांद्याचा हलका गोल्डन ब्राऊन कलर आला होता. मग मी आलं लसणाची पेस्ट घालून घेतली. आलं लसूण आणि कोथिंबीर मी बारीक केली होती ना, तर तीच घातली इथं. आणि आता ह्याला छान एक दोन मिनटं मी परतून घेतलं बघा. तर इथं बघा आता इथं अगदी थोडीशी किंचितशी मी हळद घातलेली, दोन चमचे मी इथं धनिया पावडर घातलेले आणि महत्त्वाचं आपलं घरगुती तिखट घातलेलं आहे, मसाला जो इसूर जो तुम्ही वापरता तो. तर इथं मी भाजीच्या प्रमाणे मी इथं एक साडेतीन चमचे मी इथं घरगुती तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्हाला किती आवडतं त्याच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता, डाळीचं प्रमाणही कमी जास्त करू शकताय, तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचे तेवढी. आणि इथं बघा मस्त असं छान सगळा मसाला भाजून घेतला. त्याच्यानंतर इथं मी अगदी थोडंसं अर्धा कप होईल एवढंसं पाणी इथं मी घातलेलं आहे. तर हा मसाला आपण अगोदर छान असा मस्त शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तर नेहमीप्रमाणे मी मसाला शिजताना त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेले, जेणेकरून मसाल्याला मस्त छान कोथिंबीरीचा वास लागेल म्हणून. आणि इथं बघा एकदम छान असा आपला मसाला शिजलेला आहे आणि हे बघा तेलसुद्धा सुटलेलं आहे छान असं. तर आपण जी ही डाळ शिजवून घेतली होती तर ती डाळ आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया कढईमध्ये. हे बघा दाटसरच आहे. आता मला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी लागणार आहे, तर मी इकडे साईडला थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं, तर ते मी आता थोडंसं इथं घालून घेते.
तरी अजून एक मी दोन ग्लास पाणी ह्याच्यामध्ये वाढवलेलं आहे, कारण सगळ्यांना पुरेल अशी डाळ बनवायची होती, त्याच्यामुळे जास्त पातळही नाही आहे आणि जास्त दाटसरही नाही आहे. आणि इथं परत मी चवीपुरतं नमक घातलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक दोन चमचे होईल इथं मी वरून किचन किंग मसाला इथं वापरलेला आहे. डाळ आपली जास्त आहे त्याच्यामुळे दोन चमचे घातले, डाळ कमी असेल तर तुम्ही एक चमचा घाला. आणि आता ह्याला छान आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं बघा. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती मी इथं ठेवलेले आणि ह्याला एक थोडीशी उकळी यायला लागली ना, एक साधारण चार ते पाच मिनिटं आपण ह्याला आता डाळीला ह्या, उकळी येऊ द्यायला ठेवणार आहे, म्हणजे, शिजवून घेणार आहे. ऑलरेडी शिजलेलीच आहे पण सगळे मसाले मिक्स होईपर्यंत तेवढा टाईम जातोय. आणि इथं बघा तुम्ही बघू शकता साईडनं किती छान अशी उकळी यायला लागलेली आहे भाजीला आपल्या डाळीला ह्या. तर आता ह्याला थोडंसं मी हलवून घेते, मधून मधून हलवत राहायचं, नाहीतरी खाली तुरीची डाळ असते त्याच्यामुळे कढईच्या खाली, अ, चिटकू शकते तळाला. आणि आता बघा मी कढई साईडला उतरून ठेवते. आणि इथं आता आपण करणार आहे तडका. तर तडका कसा बनवायचा बघा, एक मोठा चमचा होईल एवढं मी इथं तेल घेतलं आणि एक दीड चमचा मी इथं तूप घेतलेलं आहे. तर ते छान कडकडीत गरम झालं की इथं मी तडकाची मिरची, बेडगी मिरची घेतलेली दोन, अ, दोन आणि दोन तीन तमालपत्र घेतलेले आहेत आणि अगदी थोडासा तुकडा मी इथं दालचिनीचा घेतला होता. परत एक अर्धा चमचा होईल एवढे मी इथं जिरे घातलेले आणि परत लसूण थोडासा घेतला, असा फक्त ठेचला होता बरं का, तो घेतला. त्याला छान असा मस्त थोडासा भाजू दिला एखादा मिनिट इथं बघा. आणि इथं मी घालते एक छोटा चमचा, अ, कश्मीरी लाल तिखट, जेणेकरून डाळीला आपला कलर मस्त येईल. तर इथं बघू शकता, हे बघा इथं आता आपला तडका मस्त असा तयार झालेला आहे. तर इथं बघू शकताय मी डाळीवरती तडका दिलेला आहे आणि दिसताना डाळ किती छान दिसते ना. <laughs> तर आता ह्याला, अं, पॅनला जो काही आपला तडका राहिलेला आहे शिल्लक तर तोही डाळ टाकून मी काढून घेते. आणि ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून आता थोडासा तडका मी इथं हलवून घेते पळीनं. आणि परत आपण ह्याला झाकण बंद करून, आ, म्हणजे जे पण आपण ह्याच्यावरती प्लेट झाकणार आहे तर ते झाकण एक पाच मिनिट ठेवायची आणि मग नंतर आपण खायला घ्यायची. कारण ते तडका दिलेला असतो आणि वरून असं झाकून ठेवलं की नाही असं खूप छान तुपाचा वगैरे फ्लेवर खूप छान येतो. हवं तर तुम्ही बटर पण वापरू शकता, पण आपल्याकडे प्रत्येक वेळेस अवेलेबल असतं असं नाही आहे. तर इथं बघू शकता, हे बघा डाळ कसली मस्त बनलेली दिसते. असं बघता क्षणी चपातीसोबत तर एवढी छान लागत होती आणि भातासोबत तर अप्रतिम लागते बरं का, खूप मस्त. आणि इकडं माझं लक्ष गेलं तर हे बघा आरोचे बाप्पा इकडं गोडाऊनच्या वरती चढले होते, कारण लाईटला थोडा प्रॉब्लेम झाला होता. तर म्हटले सगळं त्यांचं चालू होतं चेकिंग करायचं, व्यवस्थित बसवायचं वगैरे, तर तेही शूट घेतलं. <laughs>
मी तर बाई माझं खातात
असं नाही की मग काय लाजतंय त्याला एवढं.
सगळी दुनिया बघते आजी कसली खायला का
होय होय, तसंच पिकला चिक्कू खाऊया आता. चिक्कूच आहे ना, आरवून आणून दिला आजीला चिक्कू. बस आता मी चपाती बनवून घेते. तर तुम्ही बघितलं आजी आत्ता कसं व्हिडिओ घेताना थोडंसं लाजत होतं, त्यांना सवय नाही कधी ह्या गोष्टीची, त्याच्यामुळं. आणि तुम्ही काल मला विचारलं होतं की ताई आजी कोण आहे, तर आजी म्हणजे माझ्या आईची आई आहेत त्या. आणि आता जवळजवळ दोन वर्षानंतर आलेत, म्हणजे माझे मोठे मामा वारले, तुम्हाला माहीतच होतं, जवळ जवळ आता दीड वर्ष झालेलं आहे त्यांना. त्याच्या अगोदर त्या आल्या होत्या आणि त्या त्याच्यानंतर आल्याच नव्हत्या, आत्ताच आल्या ते पण माझी तब्येत ठीक नव्हती, मला भेटायसाठी म्हणून आल्या होत्या. म्हटलं आलेत त्याच्या निमित्तानं तर त्यांना चार दिवस ठेवून घेऊया म्हणून ठेवून घेतलं, जातेच म्हणून मागे लागल्या होत्या खूप, तरी तसंच ठेवून घेतलं जबरदस्ती त्यांना. मग राहिलेच आता थोडंसं मुलांमुळं इकडं तिकडं जरा थोडं त्यांना त्यांचं मन रमलं जरा थोडंसं, म्हटलं थोडंसं त्यांनाही चेंज नाही का त्यातनं त्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी. आहो झालं ना लाईट नीट अजून?
दुसरे ती घोडांची.
हं?
मम्मा
होय
घोडांची.
मम्मा,
बोल.
तू म्हणली होती ना मला मग.
हां. आणि इथं बघितलं तुम्ही आरवचं आणि आरवच्या पप्पांचं लाईट फिटिंगचं काम सुरू होतं, तोपर्यंत इकडे स्वयंपाक वगैरे झाला, आजी पण बसल्या होत्या. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे ना, आजी ना म्हणजे माझ्या खूप भारी आहेत बरं का, म्हणजे माझ्यासाठी मला त्या आईच्या जागेलाच आहेत. आणि अशा खूप गोष्टी असतात की ज्या मी आजींकडून शिकते आणि शिकले आणि अजूनही मी शिकते. म्हणजे आपल्या आयुष्यात ना स्वयंपाक बनवणं खूप साऱ्या गोष्टी आपल्याला आपण आईवडिलांकडनं शिकतो, पण जेवढं आईवडिलांकडनं शिकतो तेवढं आपण आजी आजोबांकडनं पण शिकतो. आणि जसा आईचा वाटा आहे ना माझ्या आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी स्वयंपाक इकडं तिकडं शिकवणं, तसंच माझ्या आयुष्यात माझ्या आजींचा खूप मोठा वाटा आहे आणि अजूनही आहे. कारण मी अजूनही मला खूप काही बनवायचं असलं तर मी त्यांना विचारते, कॉल करते आणि मी परत तसं बनवते, असं असतं. मी परत पुढं व्हिडिओमध्ये डिटेल सांगेनच. तर तुम्ही बघितलं आता डाळ ही आपली खूप छान बनली होती, नक्की ट्राय करून बघा. आणि आता संध्याकाळी बाहेर आले होते, बसलो होतो जरा गप्पा मारत इकडं तिकडं. तर चला मग कसा वाटला आपला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.